लोकक्रांती महिला सेनेच्या नवनियुक्त पुणे जिल्हा कार्याध्यक्षा आदरणीय सौ मनीषा गोरवे, लोकक्रांती महिला सेनेच्या नवनियुक्त पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय सौ अर्चना रणबावळे, लोकक्रांती महिला सेनेच्या पिंपरी चिंचवडच्या नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्षा आदरणीय चंदा बालवानी, लोकक्रांती युवा सेनेचे पुणे जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री रवींद्र कांबळे, लोकक्रांती सेनेचे पिंपरी चिंचवडचे नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री सुशीलकुमार केंगार या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेनेचे पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व क्रांती सैनिक. बातमी आहे पुणे शहरातून. पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून पुण्यातील 35 नामांकित सार्वजनिक गणेश मंडळे एकत्र येऊन यावर्षी दहीहंडी उत्सव साजरा केला आहे. शहरातील चौका चौकात होणाऱ्या दहीहंडी कार्यक्रमामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि सुरक्षा व्यवस्था यामुळे पोलीस प्रशासनावर येणारा ताण लक्षात घेऊन तो टाळण्यासाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे उत्सव प्रमुख, विश्वस्त व युवा उद्योजक पुनीत बालन यांनी मंडळांना एकत्र आणत या संयुक्त दहीहंडीचा निर्णय घेतला. ऐतिहासिक अशा लाल महाल चौकात हा दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या संदर्भात मीडियाशी बोलताना पुनीत बालन म्हणाले,
मी एवढंच सांगेल की पुणेकरांसाठी सर्वात अतिशय चांगली गोष्ट आहे की 35 मंडळ यांनी एक समाज परिवर्तन केलं आहे. आज 35 मंडळ जे 20-20 मीटरवर, 25-25 मीटरवर दहीहंडी साजरा करायचे, ते न करता, कारण त्या दहीहंडीला अर्थच नव्हता, फक्त तू मोठा का मी मोठा असं करण्यासाठी ते दहीहंडी करायचे. पण हे 35 मंडळ एकत्र येऊन आज इथे एक समाजात प्रबोधन, समाजात परिवर्तन केलं आहे आणि या ऐतिहासिक चौकात ज्याच्याने ट्रॅफिक कोंडी कमी होईल, ध्वनी प्रदूषण कमी होईल आणि मुख्य म्हणजे पोलीस आणि प्रशासनावर दबाव कमी होईल, ह्या गोष्टीसाठी हे मंडळ एकत्र येऊन हे संयुक्त दहीहंडी सुरू केली आहे. राजकीय लोकांना आणणं, पक्षांना आणणं खूप सोपं आहे, पण गणेश मंडळांना एकत्र आणणं म्हणजे सर्वात अवघड आहे. पण ह्याच्यात मेन हेतू हेच होता की पुणेकरांना कुठलाही त्रास नको, ध्वनी प्रदूषण नको, पोलीस प्रशासनावर त्रास नको आणि माझं प्रेम मंडळांवर आणि मंडळांचं माझ्यावर प्रेम, ह्या प्रेमाखातीर हे सगळे 35 मंडळ एकत्र आलेत. आणि तुम्ही पुढच्या वर्षी नक्कीच बघा, आज तुम्हाला 35चा आकडा दिसतोय, पुढच्या वर्षी 50 गाठणार आम्ही.
35 मंडळ एकत्रित आल्यामुळे जी काही गर्दी झाली त्याचं नियोजन कसं?
त्याचं नियोजन पूर्ण आहे. आमच्याकडे व्हॉलेंटियर आहेत. मंडळाचे प्रत्येक कार्यकर्ता त्यांनी व्हॉलेंटियर टी शर्ट घालून आहे, बाउन्सर आहेत, प्लस पोलीस प्रशासनाचा खूप मोठा सहयोग झाला इकडे, ज्याच्यानी पूर्ण हे नियंत्रण होईल, व्यवस्थित होईल आणि चांगल्या पद्धतीने यंदाचा दहीहंडी साजरा होईल.
सेलिब्रिटी पण पाहायला मिळतील का?
मला वाटतं हे 35 मंडळ एकत्र आलेत आणि 35 मंडळाचे कार्यकर्ते हेच सेलिब्रिटी आज.
महिला गोविंदा पथक देखील यंदा सहभागी होणार आहे, त्याच्याबद्दल?
10 ते 12 गोविंदा पथक इथे सलामी देण्यासाठी येणार आहेत आणि त्याच्यात विशेष म्हणजे एक महिलांची पथक, फक्त महिलांची पथक इथे 6 किंवा 7 थर लावून सलामी देणार आहेत. बक्षीस म्हणजे शिवतेज गोविंदा पथक हे फोडणारे 9:30 वाजता 1,11,000 आपण त्यांना जे आणि जे जे सलामी देतील त्यांना 11,000 रुपये देणार आहे.
आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.